ऋषींनी सांगितले, देवहूती आता तरी मला आज्ञा दे तपश्चर्या करण्याला करण्यासाठी जाण्यासाठी. त्यावेळेस देवहूती म्हटली, माझी काही मनाई नाही, पण तुम्ही पाहतात ना स्वामी, नऊ कन्या होत्या, नऊ कन्या आपापल्या नवऱ्याच्या घरी गेल्या, शेवटी मी एकटी ते एकटीच राहिले ना. तुम्हाला म्हटलं होतं ना मला सुंदर एक पुत्र हवा आहे. हो, त्यावेळेस कर्दम ऋषीची टूप लागली. कर्दम ऋषी म्हटले, अरे भगवान नारायण म्हटलेले आहेत की मी स्वतः तुझा मुलगा होऊन असले तुझ्या घरी अवतार धारण करणार आहे आणि मी कशाला अरण्यामध्ये जाऊया. म्हणून त्या ठिकाणी पुन्हा कर्दम ऋषी थांबले. थांबल्याच्या नंतर थोड्या दिवसामध्ये त्या ठिकाणी कपिल भगवंताचं आगमन त्यांच्या घरी झालं. कपिल भगवान की हा, कपिल भगवंत अवतरित झाले. अवतरित झाल्याच्या नंतर महाराज त्यांनी असं ते पाच दिवसाचे झाल्याच्या नंतर त्यांना पाच प्रदक्षिणा केली केली आणि कपिल भगवंताची आज्ञा केली, भगवान आता मी जाऊ का, आज्ञा मला द्या. कपिल भगवंतांनी स्मित हास्य केलं आणि त्या ठिकाणी त्यांना विदाई केलं. त्या ठिकाणी कर्दम ऋषी अरण्यामध्ये गेले. नंतर असतरी खरोखर देवहूती असतरी त्या मुलाचं संगोपन करू लागली. प्रत्यक्षात नारायणाचा अवतारच त्या ठिकाणी हा करता त्या ठिकाणी ते मोठे झाले आणि मोठे झाल्याच्या नंतर देवहूतीला मात्र त्यांनी अष्टांग योग सांगितला, योग साधना सांगितली. हा देवहूतीने सांगितलं, हो एवढी असणारी खरोखर माझी सगळी काही प्रपंचातले असणारी एवढी मोठे मोठे सगळे सामर्थ्यवान, माझे जावई सामर्थ्यवान, माझा पती सामर्थ्यवान, माझ्या मुली सती अनुसयासारख्या, हा अशा पद्धतीने त्या ठिकाणी एवढं असताना सुद्धा माझ्या संसारामध्ये समाधानच नाही झालेली. आणि कोणाची समाधान होते संसारामध्ये सांगा बरं? झाली का कोणाची? कोणाची झाली त्यांनी बरं हात करा, तुमचा सत्कार करू इथे स्टेजवर आम्ही. आहे का नाही? हा महाराज किती बी करोडपती असू द्या तरी असणारे हाव सुटत नाही. सगळे सुख तुमच्या पायापाशी लोळू द्या तरी मात्र आशा सुटत नाही, समाधान कोणाची होत नाही. म्हणून देवहूतीने सांगितलं स्वतःच्या पुत्राला, पण पुत्र म्हणून नाही सांगितलं, भगवान म्हणून सांगितलं. तू साक्षात कपिल भगवंताचा अवतार आहे, नारायणाचा अवतार आहे ना, म्हणून तुझ्या चरणी मी असताना लोटांगण घालते, तुझ्या चरणी असताना या ठिकाणी हात जोडते आणि मला मात्र माझं या संसारातून असणारं मन कसं बाहेर निघण, मला विरक्तता कशी प्राप्त होईल असं काहीतरी करा. म्हणून अष्टांग योग सांगितला आणि योग साधना सांगितल्याच्या नंतर कपिल भगवान त्या ठिकाणी गंगासागर त्या ठिकाणी गेले आणि तिथे समाधिस्थ झाले. हा म्हणून गंगासागरला संक्रांतीच्या वेळेस लोक जातात पाया पडायला, आहे का नाही? हा आता म्हणतात गंगासागरला संक्रांतीच्या वेळेस गेल्याच्या नंतर काय होतं, समुद्रा समुद्र म्हणजे त्या ठिकाणी जागा सोडतो आणि कपिल भगवंताचं दर्शन होतं. असं काही नाही, आम्ही बरेचसे वेळेस गेलो. कपिल भगवंताचं असतं मंदिर हा खूप असं अंतरावरती आहे, बाहेर आहे, इकडे समुद्रातून जावं लागतं पलीकडे, हे नक्की आहे. हा परंतु त्या ठिकाणी तुम्ही कधी गेलात तरी तुम्हाला दर्शन होऊ शकतं, फक्त पावसाळ्यात जाऊ नका. हा आहे का नाही? प्यार से कही राधे श्याम.
हा, अशा पद्धतीने त्या ठिकाणी कपिल भगवंताचं त्या ठिकाणी अवतरण. आता त्या ठिकाणी महाराज सांगतात प्रसूती नावाची जी पुत्री आहे स्वयंभू मनूची, ती कुणाला दिली? लक्ष आहे ना? हम्म, कुणाला दिली? महाराज दक्षांना ते दिले. दक्ष महाराज कोण होते? तर त्या ठिकाणी महाराज संकल्पित सृष्टीपैकी दहा जणांपैकी तो दक्ष महाराज निर्माण केलेला होता आणि सर्व कामामध्ये दक्ष असल्यामुळे त्यांचं नाव दक्ष प्रजापती हे पडलं. त्यांना प्रजापतीचं पद सुद्धा दिलं. प्रजापतीचं पद दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी प्रसूतीला मात्र त्या ठिकाणी दक्षापासून साठ कन्या झाल्या. किती? साठ. प्यार से कहिए राधेश्याम. हा, कन्या म्हणजे साक्षात लक्ष्मी असते. आ, मुलीची कधी अशा पद्धतीने मुला मुलीमध्ये भेद करू नका. जी मुलगी करून दाखवू शकते ती मुलगा करून दाखवू शकत नाही एखाद्या वेळेस. हा, म्हणून त्या ठिकाणी मुला मुलीमध्ये भेद करू नका. शिक्षण शिकता शिकताना भेद करू नका, खाण्यापिण्यामध्ये भेद करू नका. पूर्वीचे लोक म्हणायचे काय ही लोकांचे धन होणार आहे, हिला काय एवढं खायला द्यायचंय. आ, पोराला मात्र दूध पाजू पाजू पहिलवान करायचे, कशाला म्हातारपणी लाथा घालायला, आहे का नाही? हा, म्हणून त्या ठिकाणी मुला मुलीमध्ये भेद कधी करायचा नाही. अहो, मुलीला जेवढी माया येते ना तेवढी मुलाला येत नाही. हा, म्हणजे सगळे मुलं सारखं नसतात, पण कधी कधी होतं तसं. प्यार से कही राधेश्याम. हा, म्हणून साठ मुली दक्षाला झाल्या आणि त्यापैकी सती नावाची जी मुलगी आहे का ती भगवान शंकराला द्यायचं ठरवलं. कसं ठरवलं तर सती देवी लहानपणापासून भगवान शंकराच्या पिंडीची पूजा करत असायची. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्वांनी टाळी वाजवायची आणि थोडा दोन मिनिटं जप करायचा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
जय हो. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय,
ओम नमः ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय भोले.
ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय.
हरी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. जय हो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जय ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जय भोले. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
जय हो.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
लक्ष राधेश्याम.
राधे.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. फक्त महिलांनी मागे म्हणायचं, म्हणा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. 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 ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
माता पार्वती, माता सती देवी त्या ठिकाणी भगवान परमात्म्याची आराधना करायची, भगवान परमात्म्याची पूजा करायची, ओम नमः शिवाय हा मंत्राचा जप करायची, पिंडीला पाणी घालायची, भस्म वगैरे त्या ठिकाणी लावायची आणि त्या ठिकाणी अनंत बेल वाहून परमात्म्याची पूजा करायची. खूप वर्ष त्यांनी तपश्चर्या केली. तपश्चर्या केल्याच्या नंतर त्या ठिकाणी ती भगवान शंकराकडे आकर्षित आहे असं ब्रह्माजीला तर माहितीच होतं. जन्म जन्मीचा पती तिचा असणारा भगवान शंकर आहे. परंतु त्या ठिकाणी दक्ष महाराजांना संपत्तीचा, सत्तेचा मद होता, म्हणून तो भगवान शंकराला मानत नव्हता. तो म्हणायचा, ती माकड डोळ्या शंकर, अरे तो मसनात राहणारा शंकर, तो उघडा नागडा राहणारा शंकर आणि त्या सारे मसनातली राख अंगाला लावणारा शंकर, त्याला माझी मृगलोचनी कन्या मी देणार नाही, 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 बिलकुल देणार नाही. आ, पण त्या ठिकाणी ब्रह्माजीने त्यांचं शांतवन केलं. म्हटले असं करू नको, कारण का तर ही युगायुगाचा असणारा खरोखर जन्मोजन्मीचा पार्वतीचा सतीचा पती तोच असणारा खरोखर भगवान शंकर आहे, म्हणून तू मात्र बिंदास्त त्यांचं लग्न लावून दे. शेवटी त्या ठिकाणी पिताश्रींची आज्ञा म्हणून त्या ठिकाणी त्यांना पालन करावं लागली आणि सती सतीचा आणि भगवान शंकराचा विवाह त्या ठिकाणी लावून दिला. भगवान शंकराचा आणि सतीचा विवाह संपन्न झाला. मग इकडे दक्ष महाराज महाराजांचा मात्र काय केला तर त्यांना प्रजापतीचं पद मिळाल्यामुळे, लक्ष आहे ना सर्वांचं, प्रजापतीचं पद मिळाल्यामुळे सगळ्या ऋषी मुनींनी देव देवतांनी त्यांचा काय केला, सन्मान सत्कार ठेवला. सत्काराला सगळे काही लोक आले. आल्याच्या नंतर मोठा एवढा मोठा असणारा खरोखर सभागृह भरलेला आहे गच्च. सर्व भरल्याच्या नंतर सर्वांच्या पाठीमागून दक्ष महाराज आलेले आहेत. आल्याच्या नंतर सर्वांनी उठून त्यांचं स्वागत केलेलं आहे आणि सन्मान केला, सत्कार केला. सगळ्यांनी त्यांचा सत्कार केला, सन्मान केला. दक्ष महाराज की असा म्हणून सन्मान केला. आणि केल्याच्या नंतर सगळ्यांना त्यांनी पाहिलं, पण त्यांचं अचानकपणे लक्ष गेलं. अरे म्हटले, इथे भगवान शंकर, भगवान विष्णू आणि भगवान ब्रह्माजी ह्या तिघांनी माझा सन्मान केला नाही, हे कसं? त्याला वाईट वाटलं. पण मनामध्ये विचार केला, म्हटला ब्रह्माजी हा असणारा खरोखर माझा बाप आहे, त्याने नका का सन्मान करेना. माघारी त्याने विचार घेतला आणि विचार केला, अरे भगवान विष्णूने सुद्धा माझा सन्मान केला नाही, पण म्हटले ठीक आहे, तो बी माझा आजोबा आहे. कारण बिंबी आपल्या भगवान विष्णूच्या बिंबीपासून कमल निर्माण झाला आणि कमलातून ब्रह्माजी निर्माण झाले होते ना, म्हणून म्हटले हे माझे आजोबा आहेत, नका का ते पण सन्मान करीना. भगवान शंकराकडे नजर गेली त्यावेळेस मात्र दक्षाला जास्त राग आला. दक्ष म्हटला, अरे या माकड डोळ्याला माझी मृगलोचनी कन्या दिली, तरी याने माझा नुसता सन्मान सुद्धा केला नाही, शब्दाने सुद्धा सन्मान केला नाही, उभा सुद्धा राहिला नाही, असं म्हणून त्याला वाईट वाटलं. आणि त्या ठिकाणी तो तिथंच भगवान शंकराचा अपमान करू लागला. त्याला बडबड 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 भगवान शंकरजीचा अपमान केला. त्या ठिकाणी भगवान शंकरजीला माहीत नव्हतं कोण काय बोलतंय ते, कारण ते ध्यानस्थ होते. हा भगवान प्रभू रामचंद्राचं स्मरण करत होते आणि चिंतन करत होते, त्यांना काही माहीत नाही. आ थोड्या वेळाने त्यांनी डोळे उघडले. उघडल्याच्या नंतर पाहतात तर त्या ठिकाणी आपल्यालाच हे असणारे खरोखर शिव्या घालत आहेत. नंदीदेव उठला आणि सांगितलं, दक्ष महाराज, अरे तुला काय प्रजापतीचं पद प्राप्त झाला म्हणून तू भगवान शंकराचा अपमान करतो की काय? तुला माहित नाही का हजारो लाखो ऋषी यांच्या नावाची तपश्चर्या करतात, दऱ्या खोऱ्यामध्ये बसतात आणि तू त्यांचा अपमान करतो. हो, शेवटी असताना खरोखर नंदी देवाचाही अपमान केला. भृगु ऋषीने ते भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु ते भांडण काही म्हटलं नाही. प्यार से कहिए राधेश्याम. हा, त्या ठिकाणी त्यांचं भांडण काही म्हटलं नाही. शेवटी भगवान शंकरजी नंदी देवाला म्हटले, अरे बाबा इथं सन्मान सत्कार सोहळा चालू आहे का शाप समारंभ चालू आहे, चला म्हटले आपलं निघा. सगळे काही निघले आणि आपल्या कैलास पर्वतावरती जाऊन बसले. बसल्याच्या नंतर त्या ठिकाणी इकडे असताना खरोखर दक्षच्या रा मनामध्ये रागच होता, याने आपला सन्मान केला नाही ना, आपण सुद्धा याचा अपमान केल्याशिवाय राहणार नाही, नावाचा दक्ष नाहीये. म्हणून त्या ठिकाणी दक्षने सुद्धा असताना त्या ठिकाणी ठरवलं, मोठा यत्न केला, सगळ्या देवदेवतांना सगळ्या राष्ट्रामध्ये सगळ्यांना निमंत्रित केलं, पण भगवान शंकराला निमंत्रण दिलं नाही. हा, त्या ठिकाणी सगळे देव स्वर्गातून जाऊ लागले, कोणी विमानात जाऊ लागलं, कोणी कशात जाऊ लागलं, कोणी पुष्पक विमानामध्ये जाऊ लागलं. जात असताना सगळे देवदेवता कैलासावरून जात होते महाराज. आणि कैलासावरून जात असताना त्या ठिकाणी सती पार्वती त्या ठिकाणी होती. एक असर गंधर्वाचं विमान जरा खालून चाललं होतं, लक्ष आहे ना? हम्म, प्यार से कही राधेश्याम. हम्म, सांगितलं, ए सती चल ना म्हटले, तुझ्या पिताश्रीचे घरी यज्ञ आहे. अरे तिला तर अस्तर धडकणच झालं. ती म्हटली, माझ्या पितीची तर मी लाडकी आहे आणि मला का निमंत्रण नाही, माझा पिता मला का विसरला असेल, म्हणून तिला धक्का बसला. लगेच असतर ते त्या ठिकाणी आपल्या पतीकडे गेली आणि त्या ठिकाणी पतीची प्रार्थना करू लागली. आ, आ, हम्म, कर्पूर गौरम राधेश्याम
कर्पूर गौरव कर
करुणावतार संसार सार भुजगेंद्रहार सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. हात जोडले भगवान शंकरजी. चला म्हटले कुठं? अहो म्हटले कणक भवनामध्ये जायचे, हरिद्वारला जायचे. कशासाठी? हा तुमच्या सासऱ्याच्या घरी येत नाही. सतीदेवी हुशार होती बोलायला. ती म्हटली नाही माझ्या बापाच्या घरी येत नाही. तिला माहित होतं बापाचं कार्ड यांना आलं नाही, हे गुस्सा करतायत म्हणून सांगितलं प्रजापतस्ते शशुराशी संप्रात निर्यापितो यज्ञ महोत्सव किला वयं च तत्राभिरामवते यद्यार्थिता वा विबुधा व्रजन्ते. प्रजापतस्ते ससुराशी संप्रात निर्यापितो यज्ञ महोत्सव किला. चला प्रजापति महाराज, तुम्हारे ससुर जी है ना, उसके घर यज्ञ है, इसलिए चलिए. आ भगवान शंकर जी ने कहा पत्र आया था का नहीं, निरूप आया था का नहीं, कार्ड आया था का नहीं, मैसेज आया था का नहीं, फोन आया था का नहीं, कोई मुरळी आया था का नहीं. अरे मग कशाला जायचं बिन बोलवता? जिथं कथा असेल तिथं बिन बोलवता जा, जिथं कीर्तन असेल तिथं बिन बोलवता जा. आ, पण जाणून बुजून जर तुमचा अपमान करायचा एखाद्याने ठरवला असला तर तिथं जाऊ सुद्धा नका. परंतु पार्वती सांगते, पार्वती म्हणते प्रजापतस्ते ससुरास्य संप्रात निर्यापितो यज्ञ महोत्सव केला. भगवान शंकर म्हटले मी तर येणार नाही, पण तू सुद्धा जाऊ नको, तुझ्यासाठी सुद्धा भलं नाही, तुझा सुद्धा घातपात होऊ शकतो, वातावरण कठीण आहे, आ, जरा लक्षपूर्वक वातावरण बघून चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. हा सतीदेवीने सांगितलं नाही नाही नाही, तुम्ही या नाही तर नका येऊ, मी गेल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण दोघं बी जर नाही गेलो तर असं ससूर जावाईचं भांडण वाढतच जाईल, लोक त्या ठिकाणी खरोखर आगीत रॉकेल टाकल्याशिवाय राहणार नाही. मी जाते आणि त्या रॉकेल त्या ठिकाणी लोक टाकतायत ना ते बंद करते त्यांचं असतं काम. म्हणून ठीक आहे. भगवान शंकरजीने विचार केला ही बा, बा, माऊली काही ऐकणार नाही.
हा, पत्नी हट्ट, राजहट्ट, बालहट्ट, ठीक आहे जा म्हटले. नंदी देवाला आवाज दिला आणि सांगितलं, जा माताला तुझ्या सन्मानपूर्वक त्या ठिकाणी पवच कर. म्हणून त्या ठिकाणी माता सती पार्वती त्या ठिकाणी सतीदेवी निघाली. सगळे शिवगण त्यांच्याबरोबर निघाले, नंदीदेव त्यांच्याबरोबर निघाला. माताजी आम्हाला सुद्धा तुमच्याबरोबर यायचंय. माताजी म्हटल्या, चला ना बाबांनो, मलाही सोबत होईल. हा, त्या ठिकाणी गेले आणि गेल्याच्या नंतर सर्वांचा अतिथीचा सन्मान सत्कार करण्यासाठी मात्र दक्ष महाराज दारातच उभा होते. हा, नंदीवर बसून गेलेली सतीला पाहून तर त्याचा चेहराच पडला, काळा मोरा चेहरा झाला. त्या ठिकाणी नाक डोळे मोडू लागला, वाईट वक्त असं तोंड केलं. काही काहींचं तोंड पाहिलं तरी हिव येतो महाराज, हाय का नाही? म्हणून भीष्माचार्य म्हटले, प्रसन्न असा अरुणालोचन. चेहरा कसा असला पाहिजे? प्रसन्न असला पाहिजे. पण चेहरा जर त्या ठिकाणी नाक डोळं मोडणारा असल, अरे रे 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 रे, त्याला बिना कामाची थंडी ताप आल्याशिवाय राहत. हा, माता सती त्या ठिकाणी गेली आणि दक्ष महाराजांनी त्यांचा अपमान केला. अ, त्या ठिकाणी सांगितलं, रुक जाइए, तुमने तुमको किसके निमंत्रण किसने निमंत्रण दिया था? कुणी बोलवलं होतं तुला, कशाला आली? स्वतःच्या बापाने जर असं म्हणलं तर काय वाटेल होत्या माऊलीला? हा, गोस्वामी तुळशीदासजी बाबा वर्णन करतात, पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रासा कही त्रासन मानी. पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रासा कही त्रासन मानी. पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रासा कही त्रासन मानी. दक्ष त्रासा कही त्रासन मानी. दक्ष त्रासा कही सादर भलही मिलियक माता. टाळी वाजवा.
सादर रे हरी विलियन माता,
सादर भलही मिलियक माता.
सादर भय निधन माता,
सादर भले मिली एक माता, भगिनी मिली बहुत मुस्काता. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम. राजा
राम सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राजा राम
टाळी वाजवा. राजा राम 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 सिया राम राम राम, राजा राम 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 सीता राम राम,
हो राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सीता राम राम, राजा राम राम
राजा राम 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 सीता राम राम राजा राम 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 सीता राम राम राम
राजा राम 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 सिया राम
हो राजा राम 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 सीता राम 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 राजा राम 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 सीता राम राम राम
राजा
राजा राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम.
राधेश्याम. पिता भवन जब गई भवानी, दक्ष त्रास कहे ना सणवाणी. सादर भले मिली एक माता, भगिनी मिली बहुत मुस्काता. सादर भले मिली एक माता, भगिनी केली बहुत मुस्काता. राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम, सिया राम जय जय. राधेश्याम.
राधेश्याम.
त्या ठिकाणी पिताश्रीने अपमान केला, परंतु त्या ठिकाणी राजा दक्षाने सर्वांना सक्त ताकीद केली होती, जो सती देवीला बोलन त्याच्या अस्त्र शिरच्छेद केल्या जाईल. हा सर्वांनी सर्वांना सक्ती सक्ती केल्या असताना शक्ती केल्यामुळे त्या ठिकाणी कोणीच उठायला तयार नाही, कोणीच सतीचा सन्मान करायला तयार नाही, कोणीच सतीला जय हरी करायला तयार नाही, कारण एवढी मोठी सक्त ताकीद केलेली होती. पण स्वतःची आई आहे ना, तिने सगळे विसरून गेली आणि उठली आणि कडकडून सती देवीला भेटली. याला म्हणतात माय, याला म्हणतात आई. हा, म्हणून सादर भले ही मिली एक माता, भगिनी मिली भौतम सुखाता. बहिणी होत्या त्या हसायला लागल्या, त्या विचारू लागल्या, का ग सती तुझा नवरा पहिल्या पहिल्यासारखाच नागडा राहतो का ग? दुसरी म्हणती, का ग सती तुझा नवरा पहिल्या वणीचा सर मसणात राहतो का ग? तिसरी म्हणती, अगं सती तुझा नवरा पहिल्या वणीचा अंगाला राख लावतो का काय ग? चौथी म्हणते, अगं सती तुझा नवरा पहिल्यासारखाच अंगावर सर्प घेऊन बसतो का काय ग? म्हणजे सादर भले ही मिली एक माता, भगिनी मिली बहुत सुखाता. हा, कुचित भावनेने त्या ठिकाणी त्या प्रश्न विचारत होत्या, पण सतीदेवीने त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. त्या ठिकाणी ती उठली, माताला भेटली, मातेला भेटून त्या ठिकाणी जिथे यज्ञमंडप होता तिथे गेली. गेल्याच्या नंतर त्या यज्ञमंडपामध्ये सर्वांची पूजा मांडलेली होती, पण भगवान शंकराची पूजा मांडलेली नव्हती. तिची तळपायाच्या मस्तकापर्यंत गेली, रागवली, त्या ठिकाणी क्रोधित झाली, धावत पळत पिताश्रीपर्यंत आली, सांगितलं, ओ पिताश्री महाराज, तुम्ही जरी माझे पिता असाल तरी मी एक पतिव्रता नारी आहे, माझ्या पतीचा अपमान मी कधीच सहन करणार नाही. तुम्ही छोट्यातल्या छोट्या देवांच्या स्तरी त्या ठिकाणी पूजा मांडली, पण माझ्या नवऱ्याची पूजा का मांडली नाही, पतीची पूजा का मांडली नाही, भगवान शंकराची पूजा का मांडली नाही? त्यावेळेस सर दक्षाने तिचा अपमान केला. तुला बोलवलं कोणी होतं इथं? अरे तुला माहित नाही का तुझ्या नवऱ्याने माझा अपमान केला होता, म्हणून मी जाणीवपूर्वक त्याचा अपमान केलेला आहे. त्यावेळेस सर हे मात्र सतीदेवीला सहन झालं नाही. ती म्हटली, असं कवरं चाललं तरी तुझं माझं हे लोक नातं जोडल्याशिवाय राहणार नाही. सती कोणाची पोरगी तर दक्षाची पोरगी म्हटल्याशिवाय राहणार नाही. हे नातच कायमचं तोडून टाकते म्हटली. म्हणून तिने त्या यज्ञाच्या ठिकाणी काय केलं, आ, ध्यान लावलं, भगवान शंकराची पूजा केली आणि मनात भगवान शंकराची मूर्ती आठवली, साठवली आणि त्या ठिकाणी आपला जठराग्नी संतप्त केला आणि स्वतःला त्या यज्ञामध्ये समर्पित केलं. सतीदेवीची त्या ठिकाणी अग्नीने मात्र ती सतीदेवी जळून खाक झाली, भस्म झाली. नंदीदेवाने शिवगणाने त्या ठिकाणी तिला मात्र, दक्षाला मात्र त्या ठिकाणी.